इंदापूर तहसील कार्यालयासमोर आज भटक्या जाती जमाती मुक्त संघटनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन चालू आहे. तर पाहूया आपण काय विषय आहे. बोला.
आज 7/4/2025 रोजी एक दिवसीय लक्षणीय तहसीलदार साहेबांचं लक्ष वेधण्यासाठी, राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. तर महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीचे अनेक प्रवर्ग राहतो, तर त्यांच्या विकासाचा वसंतराव नाईक महामंडळ यांनी थोडासा प्रयत्न करावा. माझ्या निदर्शनात असं आलं की 1 लाखापासून ते 10 लाखापर्यंत त्या भटक्या विमुक्ताच्या तरुणांना कर्ज देण्याची तरतूद महामंडळाच्या ह्याच्यामध्ये आहे, महामंडळामध्ये आहे. परंतु त्यांच्या अटी फार जाचक आहेत. पहिली अट, शेत जमीन तारण द्या, नाही तर तुमच्या जमिनीवर बोजा टाकून बोजा लादून पैसे घ्या किंवा सरकारी कर्मचारी जामीन द्या. अशा जाचक अटी असल्या कारणाने पाल पडद्यात राहणारा डवरी वसावी जोशी भटक्या विमुक्ताच्या काय 14-15 जाती, 42 जमाती अशा लोकांना आतापर्यंत कर्ज मिळालेलं दिसत नाही आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी थोड्या वेळेस बसलेलो आहे, एक दिवशी बसलेलो आहे. जर त्यांनी आमच्यासमोर का हे आमच्याकडे लक्ष जर नाही दिलं तर ह्याच्यामुळं सुद्धा तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू.
वरिष्ठ पातळीवर काय निवेदन वगैरे दिले का?
मुख्यमंत्र्याशी पत्रव्यवहार झालेले आहेत, अतुलजी सावे बहुजन मंत्री त्यांच्याशी पत्रव्यवहार झालेले आहेत, महामंडळाच्या प्रत्येक समाज कल्याणच्या विभागात पत्रव्यवहार झालेले आहेत. उपकंपन्या काढतात, आर्थिक महामंडळाच्या अनेक उपकंपन्या काढतात, पण कंपन्या काढून काय फायदा आहे? तिथं राज्य सरकार भटक्या विमुक्ताच्या तरुणांना पैसे देत नाही आणि एसटी महामंडळ एसटीच्या जाहिरातीवर, पंचायत समितीच्या भिंतीने काय रंगवले जातात, भटक्या विमुक्ताचा विकास केला, भटक्या विमुक्ताचा विकास केला.
याच्यात काय जाचक अटी तुम्हाला वाटतात?
जाचक अटी पहिली एक की तुम्ही शेतजमिनीवर कर्ज काढा. आर्थिक महामंडळाकडे आमची शेतजमिनीचा उतारा पाहिजे. भटक्या विमुक्ताकडे जमिनीच नाहीत.
तुम्ही कधी प्रस्ताव दिले होते का ह्या महामंडळाला?
दिलेले आहेत.
कशामुळे नाकारले ते?
जाचक अटी कारणाने, शेत नसल्या कारणाने आणि सरकारी कर्मचारी जामीन देता न आल्याने. आणि दुसरी गोष्ट, भटक्या विमुक्ताचे सिव्हिल वगैरे म्हणजे पैसे त्यांच्या बँकेत नसतात, त्याच्यामुळे बँका सुद्धा त्यांना पैसे देत नाही, फेटाळते.
माझा हे एक दिवसीय आहे का?
हा, एक दिवशी आहे.
आणि ह्याच्यानंतर काय तुमचं पुढचं काय?
त्याच्यानंतर नाही राज्य सरकारने दखल घेतली, महामंडळाने नाही लक्ष दिलं तर आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आम्ही.